नमस्कार. Sundaram Srushti आपल्यासाठी जीवनाचे अनेक रहस्य यांचा उलगडा करीत असते. आजच्या रम्य संध्याकाळी मी सुद्धा अशाच काही गोष्टींचा उलगडा करीत आहे, अशाच काही रहस्यावरचा पडदा दूर करीत आहे. जीवनात यश किंवा जे हवं आहे ते मिळवणं खूप कठीण नाही आहे. तुम्ही जी स्वप्न पाहतात, तुम्हाला जे हवंय त्यासाठी तुम्हाला थोडं निसर्गाशी जुळून जाणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपण काय करतो, स्वप्न तर आपली मोठी आहेत, पण आपण अतिशय निसर्गाच्या विरुद्धात जाऊन जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. यामुळेच आपली स्वप्नपूर्तता ही खूप अभावात राहते किंवा यापासून आपण निरंतर दूर असतो. जेवढी आपण निसर्गाशी समर्पित होऊ तेवढी आपली इच्छा, आपली संकल्पना हे सिद्ध होणारच आहेत, नक्की अगदी होतातच. शुभम भवतु.